जो पक्ष आपला होता आता तो इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून तो दुसऱ्यांनी घेतला. त्याचे कार्यकर्त्यांनी काय केलं असेल, ते या महिलांच्या या मुलींच्या पोटामध्ये लाथा मारल्या. आणि ते साध्या भाषेत बोलायचं झालं तर एखाद्या होलमध्ये बिळामध्ये लपणारे बेडकं नाही तर उंदरं आहेत. मी जे लावायचे लावा, आमच्या मागे यंत्रणा लावा, गुंड लावा, पैशाचा वापर करा, आमच्याबरोबर त्या पैशाच्या ताकदीपेक्षा मोठी ताकद आहे, ते म्हणजे सामान्य लोक आहेत. त्यामुळे आम्ही कुठेही त्या लोकांना घाबरत नाही. त्याच्या मस्तीमध्ये आहेत, अहंकारामध्ये आहे. त्यामुळे अहंकारच अशी गोष्ट आहे की ते त्यांना संपवणार आहे. फक्त पैसा कसा खायचा आणि इलेक्शन कसं लढायचं हे त्यांना माहिती. सत्तेत आम्ही सर्वजण जाऊ शकलो असतो, पण संघर्षाची भूमिका याच्यामुळेच घेतली आहे, कारण की या मातीत संघर्ष आहे, आपल्या रक्तात संघर्ष आहे.
शरद पवार संजीवनी आरोग्य मित्र योजनेत रोहित पवारांनी शरद पवार यांच्या समोर तुफान फटकेबाजी करत पक्षांशी गद्दारी करणाऱ्या नेत्यांना चांगलंच धुतलं. यावेळी रोहित पवारांनी निखिल वागळे यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्यावरून हे सरकार बिळात लपलेलं उंदीर व बेडक आहे, जे महिलांच्या पोटात लाथा घालतात. माझ्यावर कितीही कारवाई करा, मी संघर्ष करणार. हे जे गेलेले नेते आहेत ते फक्त स्वतःचे खिसे भरण्यासाठी भाजपसोबत गेले आणि आपल्यावर कारवाई होऊ नये म्हणून हे भाजपसोबत गेले, ना की विकासासाठी, असं म्हणत रोहित पवारांनी अजित पवार गटावर जोरदार निशाणा साधला.
आजचं जे काय राजकारण आपण बघतोय ते राजकारण सगळं स्वहितासाठीच चाललंय, पद टिकवण्यासाठी चाललंय. कोणाला कुठंतरी हे पद पाहिजे ते पद पाहिजे, नाही तर आपलं स्वतःचं राजकीय अस्तित्व दाखवण्यासाठी हे सत्तेत असणारे लोक लढत आहेत. पण या लोकांबद्दल कोण बोलणार, या शेतकऱ्याबद्दल कोण बोलणार, कपाशीबद्दल कोण बोलणार? कालच परवा एक इथं सामाजिक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला उशीर होत होता, गाडी माझी अडकली होती. थोडंसं मी चाललो आणि पुढे एक रिक्षा चालक मला भेटला, तो थांबला आणि म्हणाला कुठं जायचं? मी म्हणलं इथं एक सामाजिक काही कार्यकर्ते आहेत, वागळे साहेब आणि यांचा तिथं कार्यक्रम आहे, तिथं मला पोचायचंय. त्याने मला रिक्षामध्ये बसवलं, तिथून मला तिथपर्यंत नेलं आणि मी सहजपणे म्हणालो की पैशाचं काय? त्यांनी मला ज्या शब्दात सांगितलं ते शब्द ऐकल्यानंतर मला असं वाटलं की ज्याच्यासाठी आपण लढतो ते योग्यच लढतोय. त्यांनी मला सांगितलं तुम्ही आमच्यासाठी संघर्ष करत आहात, हे 4-10 रुपये तुम्ही बाजूला ठेवा, पण एक काम करा, येत्या काळामध्ये आमच्यासारख्याला कुठलीही अडचण येणार नाही, याच्यासाठी तुम्ही जे लढत आहात ते लढत राहा, तुम्हाला काही झालं तरी आम्ही तुमच्याबरोबर आहात. हे चार शब्द कशामुळे मिळाले तर संघर्षामुळे मिळाले. त्यामुळे आज जर सत्तेत गेलो असतो तर कदाचित आज व्यवसायाला सुद्धा मदत झाली असती आणि व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी गेल्या काही दिवसांमध्ये केल्या आहेत त्याच्या आर्थिक दृष्टिकोनातून खूप मोठं नुकसान झालं असलं तरी आपण जेव्हा विचाराला पक्के असतो, विचार मनामध्ये घेऊन जेव्हा आपण लढत असतो, कोणासाठी लढतोय हे जेव्हा आपल्याला माहिती असतं, म्हणजे या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी लढतोय, त्यामुळे कितीही लोकांनी कितीही आमिष दाखवली ती आमिष या लोकांसमोर, या महाराष्ट्रासमोर, या भूमीसमोर काही वाटत नाही. म्हणून आज आम्ही सर्वजण इथं संघर्ष करत लढत आहोत, हे आपल्या सर्वांसाठी जास्त महत्त्वाचं आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी पार्टी ज्या पार्टीला वाढवण्यासाठी नेते असतात, आदरणीय पवार साहेबांनी त्या पार्टीची सुरुवात केली, पण पवार साहेबांनी सुरुवात केली असली तर खरी पार्टी जर कोणामुळे वाढली असेल तर ती तुमच्यामुळे, म्हणजे सामान्य कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमुळे वाढली. त्यामुळे नंतरच्या काळामध्ये म्हणजे आत्ता गेल्या काही महिन्यांमध्ये काही नेत्यांनी त्या पार्टीवर क्लेम केला असेल, ही पार्टी आमचीच आहे, आमच्यामुळेच मोठी झाली, पण ते विसरून गेले. फक्त नेत्यांमुळे पार्टी मोठी होत नाही, तर लोकांमुळे, कार्यकर्त्यांमुळे आणि पदाधिकाऱ्यांमुळे पार्टी मोठी होते. आणि त्या पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जर कोणाबरोबर असतील, कॉन्ट्रॅक्टर आणि इतर सोडले, तर ते आदरणीय पवार साहेबांबरोबर आहेत. त्यामुळे इलेक्शन कमिशननी निर्णय घेत असताना आम्ही नेहमी म्हणतो इलेक्शन कमिशन हे बीजेपीचं ऐकतं. एक खूप मोठं काम या इलेक्शन कमिशननी केलेलं आहे. त्यामुळे त्यांना फक्त राष्ट्रवादी पार्टी म्हणून नाव दिलं. जेव्हा आपल्याला पार्टीला नाव द्यायची वेळ आली तेव्हा त्यांनी सांगितलं की NCP Sharadchandra Pawar हे आपल्याला नाव तिथं दिलंय, म्हणजे पवार साहेब हे आपल्याबरोबर आहेत आणि पवार साहेबच खरं राष्ट्रवादी आहे हे इलेक्शन कमिशननी सुद्धा तिथं दाखवून दिलं. पण गुन्हेगारीच्या बाबतीत आपण एक नंबरला आता या देशामध्ये चाललोय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्या कार्यकर्त्यांवर 2 दिवसापूर्वी काही गुंडांनी मारा केला, ह्यांची काय चूक होती? तर ह्यांनी काही पत्रकारांना आणि जे काही सामाजिक कार्यकर्ते ते एका गाडीत बसले होते, त्यांना फक्त लोकांशी संवाद साधण्यासाठी एका कार्यक्रमाच्या ठिकाणी यायचं होतं, पण जे भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते त्यांना लोकशाही मारायची आणि हा कार्यक्रम लोकशाहीला ताकद देण्याचा होता, म्हणून हे वक्ते तिथं पोचू नये म्हणून तिथं वाद निर्माण केला गेला. या गाडी फोडली गेली, काचा फोडल्या गेल्या, पण त्यांच्या विरोधात, या बलाढ्य शक्तीच्या विरोधात कोण लढण्यासाठी पुढं आलं तर हे सामाजिक कार्यकर्ते, हे आपल्या विचाराचे कार्यकर्ते पुढे आले, मुली पुढे आल्या, महिला पुढे आल्या आणि ते भाजपचे. आणि आता दुर्दैवाने खरं तर जो पक्ष आपला होता आता तो इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून तो दुसऱ्यांनी घेतला. त्याचे कार्यकर्त्यांनी काय केलं असेल ते या महिलांच्या, या मुलींच्या पोटामध्ये लाथा मारल्या. ही त्यांची विचारसरणी आहे. आपली विचारसरणी काय सांगते? अन्याय होत असेल तर पुरुष असू नाही तर महिला असू, लढायचं हे आपल्या नेत्यांनी सांगितलं आणि हे त्यांनी करून दाखवलं. आणि त्यांची विचारसरणी काय दाखवते? महिला असू द्या, मुली असू द्या, लहान मुलं असू द्या, कुणी असू द्या, आपली ताकद दाखवण्याची विचारसरणी त्यांची आहे. आणि ह्या दोन विचारसरणीमधला हा खरा फरक आहे. म्हणून आपण सर्वजण म्हणतो या मराठी वाघिणी आहेत. आणि ते साध्या भाषेत बोलायचं झालं तर एखाद्या होलमध्ये बिळामध्ये लपणारे बेडकं नाही तर उंदरं आहेत. हे दोन विचारसरणीचा फरक आहेत. लोकसभेला खूप मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर केला जाईल आणि जी गुंडगर्दी गेल्या काही दिवसांमध्ये आपल्याला दिसते ती मुद्दामून आपल्याला दाखवली जाते, कारण का त्यांना एक संदेश द्यायचा, येणारं लोकसभा आणि विधानसभा या पैशाच्या हिमतीवर आणि गुंडांच्या ताकदीवर आम्ही लढणार आहोत, हे सत्तेतले लोक तिथं दाखवत आहेत. मला सत्तेतल्या लोकांना सांगायचं आहे, तुम्ही जे लावायचे लावा, आमच्या मागे यंत्रणा लावा, गुंड लावा, पैशाचा वापर करा, आमच्याबरोबर त्या पैशाच्या ताकदीपेक्षा मोठी ताकद आहे, ते म्हणजे सामान्य लोक आहेत आणि सामान्य लोकांसाठी लढणारा नेता आदरणीय पवार साहेब हे आमच्याबरोबर आहे. त्यामुळे आम्ही कुठेही त्या लोकांना घाबरत नाही. त्यामुळे ते सत्तेच्या मस्तीमध्ये आहेत, अहंकारामध्ये आहे. त्यामुळे अहंकारच अशी गोष्ट आहे की ते त्यांना संपवणार आहे. आम्ही फक्त लोकांसाठी तिथं लढत राहू. त्यामुळे एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो, फक्त पैसा कसा खायचा आणि इलेक्शन कसं लढायचं हे त्यांना माहिती, पण आम्हाला लोकांसाठी कसं लढायचं, लोकांसाठी संघर्ष कसा करायचा हा त्या ठिकाणी माहिती आहे. सत्तेत आम्ही सर्वजण जाऊ शकलो असतो, पण संघर्षाची भूमिका याच्यामुळेच घेतली आहे, कारण की या मातीत संघर्ष आहे, आपल्या रक्तात संघर्ष आहे आणि महाराष्ट्र कधीही दिल्लीसमोर झुकला नाही. आणि आपल्याला लढायचं आहे आणि फक्त लढायचं म्हणून लढायचं नाही, लढायचं पण आहे आणि जिंकायचं सुद्धा आहे. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आपल्याला महाराष्ट्र धर्म जपायचा आहे, लोकांसाठी लढायचं आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.